बाळू, ए बाळू, ऐक ना, मला सोडून जाऊ नको र, मला सोडून जाऊ नकोस. मी तुला म्हणली होती का? मी काय म्हणले, तुझ्या बायकोला राहू दे तिकडं, तिला आराम करू दे, आईच्या इथं चांगलं चुंगलं खायला भेटेल असं म्हणली होती मी तिला. हा, तू तुला सांगितलं होतं का मी घर सोडून जा म्हणून? सनी ऐक की ऐक, तू नको सोडून जाऊ रे बाळा. माझ्याकडून काय चुकलं असेल तर मी माफी मागते तुझी, पण असं असं आहे ना, आईला आईला असं भांडून सनी, आईवर रागवून सनी असं कुणी जातं का रे बाळा?
आई, हात सोड माझा, मला जाऊ दे. हे बघ, तू किती रडली काय झाली तर हे बघ, मला आहे ना आता काय घेणं देणं नाहीये. तुला एवढं सगळं सगळं सांगत होतो तिथं नाही एवढी तुला चांगली किती किती तुला चांगला सून भेटली तरी तुला अक्षरशः नीटनेटकं खायला येत नाहीये. तू तिच्या हात दोनच मागं लागली. हा, अगं ती प्रेग्नेंट आहे, ती अक्षरशः ती गरोदर आहे, तिची काळजी घ्यायची सोडून तू तिलाच भांडतीय का? तर ती आईला फोन करून बोलते. अगं बोलू दे ना. हा, मी तुला किती वेळा सांगितलंय तुझ्यापासून मी लांब नाहीये आणि तनया माझं कान भरत नाहीये. तुला हजार वेळा सांगितलं तर तू ऐकत नाहीये. हा, हे बघ ऐक, तनया राहते ना तर मला पण तिथं राहू दे. हं? हे बघ, तू काय टेन्शन नाही, तू ते आरामात राहा, आरामात राहा, तुला कुठला त्रास नाही होणार. आणि आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं मी तुला फोन करत जाईन. तसं तुला रोज नाही ना फोन केलेला आवडत. हा, तर हे बघ, मी सांगितलं ना, मी हे बघ माझं कर्तव्य पार पाडणारी, मी काय तुला सोडून कुठं जाणार नाही. हं? येईल पंधरा दिवसातनं महिन्यातनं एक चक्कर मारल इकडं, तुझी चो- विचारपूस करत जाईल, तुला पैसे देत जाईल, टेन्शन घेऊ नको तू.
अरे बाळा, पण त्या पुरीला पुरीला सोडून ये ना तिच्या आईच्या इथं. बरं ठीक आहे, तनयाला पण नको जाऊ. ए तनया, तनया सांग की अगं बाळूला सांग की. हा, अगं ते चाललंय मला सोडून सनी, एकटी काय करू मी? हा, मला खायला उठल घर आ- आहे बघ, जे काय हाय ते बघ, लहानपणीच ग अक्षरशः बाळू लहान असताना नवरा सोडून गेला. आ अक्षरशः त्याला लहानच मोठं मी कसं केलंय माझे मला माहित आहे. पण तनया तू आहे ना माझ्या लेकराला माझ्यापासून तोडती बघ, हे चांगलं करत नाहीये. तुझं लेकरू सुद्धा तुला तोडल तुझ्यापासून, एवढं लक्षात ठेव. आ शालानी होती त्यावेळेस अक्षरशः बाळू मला सोडून कधी सुद्धा गेला नाही. त्या बाईला बाहेर काढलं पण मला त्याने बाहेर काढलं नाहीये. हा, पण तनया तुझी पाठ थोपटाय पाहिजे ग. माझ्या पोराला माझ्यापासून शेवटी दूर केलंच का तू? केलंच दूर, शेवटी मनासारखं झालं ना तुला, तुझ्या मनासारखं झालं आणि तुझ्या आईच्या मनासारखं झालं. माझं पोरग माझ्यापासून तोडलं तुम्ही, तुम्ही दोघींनी मायलेकीने. जशी तुझी आई आली ना तसं माझ्या अक्षरशः माझ्या बाळूला बाळूला काय भरवलं काय माहित तुम्ही दोघींनी.
बघितलं आई, हा एवढं सगळं सगळं झालंय, तुला मी गळा तोडू तोडू सांगतोय, तुझं पोरग तुझ्यापासून आहे ना दुसरीकडे चाललं राहायला, तरी पण तू आहे ना तुझी खोड मोडते का बघ ना. तू विचार कर ना, तू कुठं चुकते ही. अजून पण त्या तनयाला तिच्या आईलाच दोष दिस- देते का तू? हा, अगं मी काय सांगतोय, त्या पोरीने तर तनयाने मला काय सुद्धा भडकवलं नाही आई, मला सगळं डोळ्याने दिसतंय, मी काय लहान बाळ नाहीये. हा, आणि हे बघ, तू आता अडवू नकोस. काय माहितीये का, मला असं वाटलं की तू रडती माफी मागती म्हणजे कुठंतरी सुधारली, तनयाची माफी मागशील असं वाटलं मला, पण नाही अगं आई, तू तनयाची माफी नाही मागत, तिला सुनावती. आणि जर मी जर आता इथं थांबलो का नाही, तुमचं परत रोजचं रडगाणं तेच राहणार आहे आणि मला परत ते नको आहे. त्याच्यामुळे का नाही आई, मी येऊन जाऊन करल, जमीन बिमीन मी सगळं करतो, काय टेन्शन घेऊ नको तू, तुला सुद्धा मी बघतो. पण तनया इथं राहणार नाही आणि तनया इथं नाही राहिली तर मी सुद्धा तिच्यासोबत जाणार आहे. हं? तू टेन्शन घेऊ नको, तुला कसली तकलीफ होणार नाही, आरामात राहा. हं?
बाळू, तुला तुला असं वाटतंय ना तुझ्या बायकोची मी माफी मागावी? मी माफी मागते, तनयाची माफी मागते. राहू दे तनयाला इथं राहू दे. मी नाही बाबा एक शब्द सुद्धा तोंडातनं काढत नाही. तुझ्या बायकोला आहे ना तिच्या आईसोबत बोलायचंय ना, दिवस दिवस चोवीस तास बोलू दे, मला काही घेणं देणं नाही. मी खरं सांगते, खरंच सांगते, पण तू मला सोडून जाऊ नको बाळू. खरं सांगते, कुठं नको रे जाऊ. तू जर मला सोडून गेला तर मी जिवंतपणे मरून जाईन रे बाळू. कोण आहे सांग बरं, तुझ्याशिवाय कोण आहे? हाय का मला नवरा? हाय का मला कोण पोरगी ही? हाय का कोणा? एकटीच आहे रे मी बाळू, एकटीच आहे. नको असं करू, का सोडून जातोय बाळू मला? मला तुझ्याशिवाय कुणी नाही रे लेकरा. ऐक की रे तू. आ, चुकलं असेल तर हे बघ आता तुझ्याकडून पण किती चुकी झाली, पण मी तुला माफ केलं का नाही बाळू? आता आईची चुकी झाली ना, झाली की चुकी, तुझ्या बायकोला बोलली मी, माफ कर तनया पण माफ कर मला, माफ कर की रे बाळू मला.
हे बघ आई, तुला सोडून जाताना मला पण वाईट वाटतंय, मला माहित आहे माझ्याशिवाय तुला कोणीच नाहीये. अगं पण आई, तनया पण तुझीच मुलगी असं तू म्हणली ना, लग्न झालं मी मुलीप्रमाणे प्रेम देणार आहे म्हणून सनी, मग तू एवढं माझे प्रेम करते आई, तर तिच्या का करत नाही सांग ना आई.
अरे बाळू, कोण म्हणलं मी तनयावर जीव लावत नाही? कोण म्हणलं प्रेम नाही करत? मला कुठंतरी भीती र, मला असं वाटतं की तनया आहे ना शालिनी सारखी नाही निघावी. तनया ती शालिनी म्हणणारी बघितलं ना कशी होती. मला माहित आहे शालिनीमध्ये आणि तनयामध्ये लय फरक आहे म्हणून. तनया चांगल्या घरातली मुलगी चांगली आहे माहित आहे मला. तिला आहे ना तिने सगळ्या दुनियाला ठुकरून सनी तुझ्यासोबत लग्न केलंय, मान्य आहे. माझ्याकडून चूक झाली म्हणते ना, नको ना जाऊ सोडून सनी. मी तुझ्या बायकोची तनयाची तुझी माफी मागते, तुझी माफी मागते बाळू. ऐक र, नको सोडून जाऊ राजा तू मला, ऐक र, मी नाही राहू शकत. हे बघ बाळू, तू जर मला सोडून गेला का नाही तर संध्याकाळी लगेच माघारी येशील तू माझ्या मातीला. मी नाही जगू शकत बाळू, ऐक तू र बाळू, ऐक सोन्या, नको जाऊ मला सोडून सनी, घर खायला उठेल र.
बाळूजी बाळूजी आई बरोबर बोलते ते, त्यांच्याकडून चुकी झाली ती माझी माफी मागतात, तुमची मागतात. हे बघा, मला काय नाही वाटलं बाळूजी, ऐका तुम्ही, थांबवा हे सगळं, आपण नको जायला. ऐका बाळूजी, आपण इथंच राहूया. आणि आई म्हणतात ना आता काही नाही बोलणार वगैरे, आणि जरी बोलले तर त्यांचा अधिकार आहे, त्या सासू आहेत माझ्या, मग त्यांचा काही एवढा पण अधिकार नाहीये का सांगा बरं? हा, आणि तुम्ही मुलगा आहे, तुमचा मुलगा मुलाचा अधिकार नाहीये का आईला थोडं काय चुकलं तर माफ करायचं म्हणून सनी? हा, हे बघा बाळूजी, आपण आपण नको जाऊ जाऊया, प्लीज प्लीज ऐका तुम्ही.
तनया, तू रडून सनी ना मला हे बघ इमोशनल ब्लॅकमेल करू नकोस. हा, माझा निर्णय झालाय तर झालाय. मला ही रोजची cut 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 वैताग आलाय, कळलं का? घरी आल्यानंतर तुमचं हायच काय नाही काय. हा, तू रडत बसलेली असती एका कोपऱ्यामध्ये, परत अजून आई तुझ्याविषयी काहीतरी बोललेली असते, अरे बाळू तनया अं, आईचाच फोन आला, अशी बोलती तशी बोलती, मला सगळ्यांचा सी सगळ्यांचा तुमच्या दोघींचा वैताग आलाय. त्यामुळे हे बघ, तुम्ही दोघी जरा थोडं लांब राहिले ना आईला बरं वाटेल आणि तुला बरं वाटेल. मी म्हणत नाही कायमचं घर अं, सोडून चाललोय मी, कायमचं सोडलोय चाललोय का नाही ना, थोडे दिवस जाऊया. भरली ना बॅग ही, चल आता इथं बोलण्यात वेळ वाया घाल नको, चल चल तू पुढे मी आलो, चल.
अहो बाळूजी, पण ऐका तर तुम्ही.
काही बोलू नको, चल बॅग घे तुम्ही, चल चल, कुणाला थांबायची काय गरज नाही तर चल लवकर.
बाळू बाळू तनया माफ करा की मला, माफ करा की. अरे ए पोरा पोरा, काय बोलून गेली ग मी, माझ्या पोरालाच मी अक्षरशः दुखावलं. चूक झाली बाळू माझ्याकडून, अरे चूक झाली बाळू, बाळू चूक झाली अरे बाळू.
बंटीची बाबा, बंटीची बाबा, एवढं एवढं हाणलं काय पोलिसांनी? हा, अहो तुम्हाला माहिती आहे का मग किती टेन्शन मध्ये कुठे गेले होते तुम्ही, कुठे गेले होते आणि फोन कुठे आहे तुमचा? फोन बंद लागतोय. किती टेन्शन मध्ये, किती डोक्या डोक्यात विचार काय काय येत होतं माहिती आहे का तुम्हाला? हा, हो का, आताच मी आकाश अक्षरशः दोन तासापूर्वी पोलीस स्टेशन मध्ये आली होती, कंप्लेंट केली माहिती आहे का? पोलिसांना म्हणलं काही करून सनी माझ्या नवऱ्याला शोधून काढा म्हणलं. बरं झालं तुम्हाला काय नाही झालं. कस काय तुम्ही अडकलेत, कस काय काय झालं काय तुमच्यासोबत? असं कस काय पोलीस स्टेशननी तुम्हाला तिकडे पोलिसांमध्ये कस काय आणलंय तुम्हाला, काय झालं? हा?
शांते शांते, मी मी काय सुद्धा केलं नाही बघ. मी असं चाललो होतो ना तर ती त्या बाईचा ऍक्सिडेंट झाला आणि तिला फक्त हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आणि तिचा तिचा जीव वाचवला. आता जीव वाचवणं पण माणसाने काय आता करावं का नाही, मदत करावं का नाही एखाद्याला, सांग बरं. अगं ती बाई ती बाई चालली होती तर ती तर पडत होती ग, तिचा ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झाला होता म्हणून मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर पोलिस म्हणले की तुम्हीच केला ऍक्सिडेंट. हा आता काय सांगू शांती, मी मी लय मुसीबत अडकलो शांती, मला ह्यातून बाहेर काढ बघ, मी मी खरं सांगतोय.
मला माहित आहे, मला माहित आहे माझा नवरा असं काय सुद्धा करणार नाहीये. कशामुळे कुठल्या बाईचा ऍक्सिडेंट करत? हा, मी बोलते पोलिसांसोबत, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तुम्ही किती काय हालत केली हो, कसं मारले ते गालाला आणि हे, हा काय आम्ही किती टेन्शन मध्ये माहितीये का? रश्मी सुद्धा किती रडते, मी रडते, आम्हाला अक्षरशः अनगोड लागायला माहितीये का? कुठे गेला बाई माझा नवरा, कुठे गेला? आ, तुम्हाला मी मी काय म्हणते माहितीये का, पण काय गरज आहे, काय गरज होती तुम्हाला ते ऍक्सिडेंट झालेल्या बाईला तर मदत करायची? नाही एका मनाने आपल्या तत्वात पण तसं नाही बसत ना. आ? आपल्या डोळ्यांनी आपण बघतोय ती एखाद्या एखाद्या माणसाचा ऍक्सिडेंट झालाय तर पडतोय ती, तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं असं वाटतंच की हो. तुम्ही चांगलंच केलं नाही, मला माहिती आहे तुम्ही चांगल्यासाठीच केलं असेल. ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. जावाई बापूला पण फोन केलाय, जावाई बापू पण येतो म्हणलं. रश्मीला ठेवलंय, रश्मी सुद्धा टेन्शन मध्ये, रश्मीला फोन करून सांगावं लागेल. इन्स्पेक्टर साहेब, हे का हेच हेच माझे मिस्टर आहे, कंप्लेंट केली होती ना मी, मिसिंग कंप्लेंट, हे सापडले बघा. आणि ह्यांचा काय सुद्धा दोष नाही, तुम्ही ह्यांना सोडून द्या. माझा नवरा कसा आहे ते मला माहित आहे ना, हा मला माहित आहे, सगळ्या गावात माहित आहे माझा नवरा काय आहे आणि काय नाही म्हणून. अहो आमच्या आमच्या तत्वात असं बसत नाही का, कशामुळे आम्ही कुणाचा एखाद्याचा जीव घेऊ? आ अहो हा माणूस अक्षरशः एक मुंगी सुद्धा मारणार नाही आणि एखाद्या माणसाचा जीव कसं काय घेईल सांगा बरं. आ हे बघा मी आले ना, मी मी सांगते ना तुम्हाला. आणि काय माझ्या पाठीमागे विमली ही माझी मैत्रीण, हिला विचारा, आ सगळ्या गावात विचारा हा नवरा कसा आहे माझा म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही ह्यांना सोडून द्या, ह्यांनी कुठल्या बाईचा ऍक्सिडेंट केला नाही आणि काय नाही केला.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हे बघा मावशी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या नवऱ्याला आम्ही सोडून देऊ. पण अं, जरा काय माहिती आहे का की जी हॉस्पिटलमध्ये जी बाई आहे का नाही ती सुधीवर येऊ द्या. नाही मान्य करतो की ह्यांनी घेऊन आले असेल तिला ऍक्सिडेंट झालाय म्हणून सनी बाबा चांगलंच आहे, एखाद्याचा जीव वाचवलाय, पण अं, फक्त त्या बाईला सुधीवर आणून द्या. आणि त्या बाईला सुधीवर आल्यानंतर फक्त ह्यांना तुमच्या मिस्टरांना तिच्यासमोर हे करायचं, न्यायचंय फक्त, आणि तिला विचारायचं की तू ह्या माणसाला ओळखते का? ती जर म्हणली की ह्यांना नाही ओळखत तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन जाऊ शकताय, हं? काही टेन्शन नाहीये.
अहो काय बोलताय साहेब तुम्ही? आ? अहो त्या बाईचा आमचा काय संबंध आहे? अहो तिचा जीव वाचवला माझ्या नवऱ्याने आणि आम्हाला म्हणजे जीव वाचवला, एखाद्याला मदत केली तर आम्हाला एवढं अक्षरशः भोगावं लागतंय का? आ? अहो तुम्ही काय कसला नाही करता मी म्हणते. आ? हे बघा, आता मी मी आले नाही तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन जाणार आहे आणि जेव्हा ती बाई सुधीवर येईल का नाही तेव्हा आम- आम्हाला बोलवा ना तुम्ही, आम्हाला हॉस्पिटलमध्ये बोलवा. मी माझ्या नवऱ्याला घेऊन कधी पण येईल. तुम्ही टेन्शन घेऊ नका, विश्वास ठेवा. मी काय माझ्या नवऱ्याला काय फरार करणार नाही का कुठं पळून जा बनणार नाही. आम्हाला तसं काय का आमच्या तत्वात काय तसं बसत नाहीये. हा हे बघा, मी माझ्या नवऱ्याला आता घेऊन जाते आणि ते जेव्हा बाईला सुधीवर येईल का नाही तेव्हा आम्ही येतो ना. हा तुम्ही फोन करा.
अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल. पण हे बघा, ती बाई सुधीवर येईपर्यंत तुम्ही तुमच्या नवऱ्याला कुठं सुद्धा हे करू नका, नाहीतर मग हे बघा असं जर काही कळालं आम्हाला तर मग आम्ही पूर्ण हाच आरोपी असं धरू बघा. हं? त्याच्यामुळे ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि जाऊ, तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन जाऊ शकताय.
हो नाही ना साहेब, मी मी हो का मी शपथ घेऊन सांगते हो, आम्ही मी खोटं कशाला बोलू तुम्हाला सांगा बरं. हा अहो तुम्हाला काय मी खरंच खरं सांगते मी, तुम्ही जेव्हा बोलवाल तेव्हा या. हा आणि त्या बाईच्या समोर मी अक्षरशः माझ्या नवऱ्याला आणते. त्या बाईचा आमचा काही सुद्धा संबंध आहे. माणुसकीच्या नात्याने माझ्या नवऱ्याने तिचा फक्त वाचवलं, तिचा जीव वाचवला, हीच तुम्ही आम- आभार मानाय पाहिजे हो तुम्ही. हा नाही तिचा ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला का कुणी केला हे ते त्यांना प- पकडावं तुम्ही, आणि नसेल कुणी केला तर जाऊ द्या, तिचा जीव वाचवला ह्यात तुम्ही उपकार मानायला पाहिजे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे मावशी, अं, या तुम्ही हं? आणि जावा तुमच्या नवऱ्याला घेऊन जाऊ शकताय तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद इन्स्पेक्टर साहेब, धन्यवाद. बंटीजी बाबा चला आता, हं? आणि असल्या भानगडीत पडू नकाच आता. बघितलं झालं तेवढं बाद झालं सेवा. हं? चला, सगळे आम्ही किती टेन्शन मध्ये आहे, तुम्हाला माहित आहे का? हं?
शांते शांते मला माफ कर बघ, मी मी कुठल्या बाई साक्षी नाही केला, काय नाही केला.
मला माहित आहे बंटीजी बाबा, तुम्ही असं काही करणार नाही. चला आपण घरी जाऊया लवकर, चला.
अरे बापरे, ही बाई तर आता सुधीवर येते. पोलिसांना लवकरात लवकर फोन करून सांगायला पाहिजे की सुधीवर आली म्हणून. हां हॅलो, हां इन्स्पेक्टर साहेब, मी डॉक्टर बोलतोय बघा. हां हां बोला डॉक्टर साहेब, काय झालं, ती बाई सुधीवर येते का नाही? हां अ, हा इन्स्पेक्टर साहेब, अ, ती त्या मावशी आता सुधीवर येतात आहे, तर म्हणलं तुम्हाला पटकन कॉन्टॅक्ट करावा. अ, या लवकर तुम्ही, येतातच हळूहळू सुधीवर येतातच आहे, तोपर्यंत या तुम्ही. अ, बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठेवा तुम्ही, निघालोच आम्ही. हां अ, ठेवा ठेवा. आणि हां डॉक्टर एक काम करा, त्या बाई सुधीवर येतात ना तर त्यांच्या रूममध्ये आसपास कुणी आहे त्यांना अजिबात जाऊन देऊ नका. हं? कारण कसं आहे त्यांच्या जीवाला धोका पण असू शकतो, त्यामुळं आम्ही येईपर्यंत त्यांना त्यांच्या रूममध्ये आतमध्ये कोणाला सुद्धा सोडू नकास. हं? हो हो सर चालेल, या तुम्ही, या लवकर या.
अं, डॉक्टरांचा फोन होता, ती बाई सुधीवर यायला लागली, तर आपल्याला पटकन जावं लागेल. आता तिच्या जीवाला धोका असू शकतो. हं? ज्याने कोणी ॲक्सिडेंट केलाय तो तिथं त्याला जर कळालं तर तिथं ती जाऊन सनी ती करू शकतो, त्यामुळे आपल्याला कळणार नाही. मग अं, तुम्ही एक काम करा, ती शांताबाई आता गेली ना, तिला फोन करा. अं, मग एक काम करा, ठीक आहे, मी त्या मावशीला फोन करतो, कारण त्या बिचारा घरी गेल्या का नाही हे पण माहीत नाही. ठीक आहे, सुधीवर आल्या तर एक काम करू, आपण जाऊ आणि त्यांना जाता जाता फोन करू की तुम्ही तुमच्या नवऱ्याला इकडे घेऊन या, कारण ती बाई सुधीवर आली आहे. तुम्ही जर नाही घेऊन आलं तर मग पुढे तुमच्या नवऱ्याला धोका असू शकतो. मी फोन करतो, चला तुम्ही काढा गाडी काढा, मी आलोच.
हॅलो, हां हॅलो, ए मूर्खांनो, दोन दोन तीन वेळेस फोन केला होता, उचलायला काय होतंय? हा ती बाई सुधीवर आली ना असं म्हणता ना जिवंत आहे म्हणून सनी, काय ती पटकन पोलिसांना सांगायच्या ते लवकर पटकन काटा काढा लवकर. त्या बाई मेलेली पाहिजे लवकर मेलेली. ती बाई जर मेलेली नाही दिसली तर ती तुमच्या दोघांना चांगलीच ओळखती आणि तुमच्या दोघांना पोलिसांनी शोधून काढलं तर माझं काय खरं नाहीये, समजलं? आणि तुमचं पैसे बुडलं. मग लवकर जावा आणि त्या बाईचा काटा काढा लवकर लवकर पटकन.
हो ठीक आहे ठीक आहे मॅडम, चाललोच आहे तिकडे, चाललो हॉस्पिटल तिथं चालू या. पण आता काय माहिती आहे का, पोलीस यायचं तिथे आम्हाला कुणी अं, आतमध्ये जाऊन दे नाही, त्यामुळे ठीक आहे प्रयत्न करतो आम्ही.
ए ए, प्रयत्न नाही, ती बाई मिली पाहिजे. ती बाई जर मिली नसेल ना, काय ती बाई जर हे बघ, तू जर त्या बाईला मारलं नाही ना तर लक्षात ठेव, तू सुद्धा गोत्यात येशील आणि मला सुद्धा आणशील. आणि लक्षात ठेव, मी सगळं पोलिसांना सांगेल की माझा काही हात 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 नाहीये, तुमच्या दोघाचाच आहे म्हणून, एवढं लक्षात ठेव. हां त्यामुळे मी आहे ना माझं अंग काढून घेईन आणि स्वतःला तुम्हाला तुमच्या दोघांना गुतवीन, कळलं का? पटकन जा हॉस्पिटलमध्ये पोलीस यायच्या आधी आणि त्या बाईला मारून टाका लवकर लवकर जावा लवकर.
ठीक आहे ठीक आहे, जा तू, ठेवा तुम्ही ठेवा, बघतो आम्ही.
ह्या माणसांनी त्या बाईला जर नाही मारलं ना तर मी पण आता पोलीस स्टेशनमध्ये मला पण हा हा जेलची हवा खावा लागेल. काय करतात ते काय माहीत, बावळट मारून टाकायचं ना, एक काम सांगितलं तर नीट करत नाहीयेत. गो बाई, ही शांताबाई तर नवऱ्याला घेऊन आली की. अगो बाई शांताबाई, आले का भाऊजी? भाऊजी बरं का तुम्ही? अहो काय भाऊजी कुठं गेलं होतं? शांताबाई किती टेन्शनमध्ये होती. हा आणि हे तुमचा भाऊ माझा नवरा ते पण किती टेन्शनमध्ये, आम्ही किती टेन्शनमध्ये. हा अहो काय भाऊजी, आम्हाला कळालं तुम्हाला पोलिसांनी धरून नेलं आणि हे आणि किती आम्ही टेन्शनमध्ये. शांताबाई तर किती बाय बाया बरं झालं बाय भाऊजी आलं तुम्ही. बाई शांताबाई काय बाय सांग बाय भाऊजींना नीट समजून सनी, उगा कुठल्या बाईचा काय ॲक्सिडेंट हे झालं आणि त्यांना नको वाचवत जाऊ म्हणावं, आपल्या चांगलं येतं ते. <laughs> अगं पार्वती, तुला तर लईच आमची काळजी आहे की अगं. हं? तू नको टेन्शन घेऊ, आम्ही चांगलं कर्म केलंय त्यामुळे आमच्या आम्ही ना माझ्या नवऱ्याला म्हणा मला म्हणा कुणाला काय नाही होणार. हं? आपण चांगलं कर्म केलं ना आपल्यासोबत चांगलंच होतं. हा बरं चल जाऊ का मग. आता हे कसं आहे माहिती आहे का, ह्यांचं जेवण नाही काय नाही, अगं कसं तरी काय म्हणायचं, लय टेन्शनमध्ये होतो. जशी तू टेन्शनमध्ये दिसते ना आम्हाला किती येते. हं? येतो मग आम्ही. अं, हो हो ये ना ये ना शांताबाई. हा जावा भाऊजी व्यवस्थित जावा. बाया बाया काय बाया शांताबाई, भाऊजींना पोलिसांनी लईच हाणलेलं दिसतंय बाया, गालात चापटे मारले काय की. हं? भाऊजी लईच तोंड सुजलेलं दिसतंय बाया.
हा, एक मिनिट हा, पार्वती, एक मिनिट. हा हॅलो, हा बोला की इन्स्पेक्टर साहेब.
हा हॅलो शांताबाई, अं, काय झालं की तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये या. त्या बाईला सुधी सुद्धा आली बघा. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर आता नाही आलं तर उद्या जर त्या बाईच्या कमी जास्त काही जीवाला झालं तर तुमच्या नवऱ्यावर सगळा आरोप येऊ शकतो की तुमच्या नवऱ्याने ऍक्सिडेंट केलाय म्हणून. तर अं, तातडीने लवकर तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचा.
अगो बाई, आली बाई त्या बाईला शुद्ध. अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल. मी तरी पण सांगते हो का इन्स्पेक्टर साहेब, आता हो का अजून तर घरी पोचलो पण नाही तर तुमचा मागणं लगेच फोन आला. हा बरं ठीक आहे, आम्ही काय घरी जात नाहीये, मी माझ्या नवऱ्याला घेऊन डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच येते. अं, तुम्ही एक काम करा, तुम्ही जाताय का तिथं? तिथं जावा, नाही तर कसं आहे माहिती आहे का, कोणी ॲक्सिडेंट केला बिला असेल तर तिला मारण्याचा प्रयत्न करते लोक. तर तुम्ही काय करा, अं, जावा तर आम्ही मी माझ्या नवऱ्याला घेऊन परत येते, आम्ही आम्ही येतो तिक- तिकडे येतोच मग. हा अं, माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही ते लोकेशन पाठवा तेवढं. हा निघतोच आम्ही.
अं, बरं बरं ठीक आहे, आम्ही हॉस्पिटलच्या बाहेरच आहे, आतमध्ये चाललोय, तुम्ही या तोवर. शांते, काय झालं? कोणाचा फोन होता?
अं, बंटीचे बाबा, आपल्याला इथूनच तिकडे हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. अं, पोलिसांचा फोन होता, पोलीस म्हणले की आम्ही तिकडे पोहोचतोय शांताबाई, तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन या. हा आणि ती बाई तुम्हाला एका ओळखत नाही काय नाही, फक्त तिथं जायचंय आणि त्या बाईला ती विचारतात की हे या माणसाला ओळखते का म्हणून. नाही म्हणलं तर विषय संपला, मग आपण सुटलो ह्यातनं. हा चला लवकर, मी रश्मीला फोन करते की आम आम्हाला जरा उशीर होईल म्हणून. भाऊजी, अं, विमले येत आहे, काय करताय तुम्ही?
अयो काय खरं नाही आता. मला असं वाटतंय तीच बाई आहे, नक्कीच तीच बाई आहे.
अं, शांताबाई, अं, मी काय येत नाही आता, घरी चिंगे हे आले असेल मग त्यांना जेवायला हे द्यावं लागेल, चिंगेचे बाबा पण आले असतील. हा अं, भाऊजी घ्या काळजी आणि या तुम्ही जाऊन सनी, मग शांताबाई कर मला फोन, मग मी काय नाही येत बघ. हं? अं, बरं बरं ठीक आहे चालेल विमले जा, मी पण काय बाय तुला चल म्हणते, एवढं हे काय हातातलं काम सोडून आले तरी. हा अं, बरं विमले जा मग, करते फोन, नको काळजी करू तो. हं? अं, भाऊजी चला आपण येऊ जाऊन सनी आता.
अं, विमल वहिनी, तुमचं खरंच आभार बरं का. मी तुमचं उपकार कधीच विसरू नाही शकणार बघा. तुम्ही अशा टायमाला संकटाच्या वेळेस तुम्ही तुमच्या हातातलं काम सोडून सनी शांतीला साथ दिली, माझ्यासाठी एवढं केलं बघा. खरंच तुमचं खरंच खूपच उपकार झालं बघा मायावर.
तो का काय भाऊजी तुम्ही पण बघ शांताबाई. हा अहो शांताबाई माझी आहे ना बहिणीप्रमाणेच आहे, मोठ्या बहिणीप्रमाणे माझी मैत्रीण असले तरी. हा भाऊजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, जावा, ह्यातून काय सुद्धा होणार नाहीये. हं? जावा व्यवस्थित. शांताबाई फोन कर मला मग.
<laughs> हा माझ्या अंगात भूत आले, भूत आले, सॉरी देवी आली देवी. हा, हा, कोण आहे तू? माया पुढं कोण उभा आहे? हा माझी जाऊ शांताबाई दिसती, हा भाऊजी दिसत्यात, माझा नवरा विमली पण दिसती, मला सगळं दिसतंय. <laughs>
आता का बाई, आता हिला काय झालं?
ए शांताबाई, शांताबाई तू कुठं सुद्धा जाऊ नको आता. तुला जरी पोलिसांनी फोन केला तरी सुद्धा तुझ्या अंगलुटीन शांताबाई. हा मी खरं बोलते, जाऊ नको शांताबाई, भाऊजींना घेऊन जाऊ नको, भाऊजींना घेऊन जाऊ नको शांताबाई. भाऊजींच्या जीवाला धोका आहे, धोका आहे, मोठं संकट येणार आहे, मोठं संकट, <laughs> मोठं संकट येणार आहे शांताबाई, जाऊ नको.
भाऊजी, पार्वतीचं हे काय नवीनच नाटक? हा, हिच्या काय अंगात आलंय काय? हे शांताबाय, माझ्या अंगात नाही आलं, माझ्या अंगात भूत आलंय, भूत भूत शिरलंय माझ्या अंगात. हा, आणि ही भूत तुला सांगते, जाऊ नको, तुझ्या नवऱ्याला धोकाय धोकाय, पुढे खड्डा हाय.